दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलत्या युगात इलेक्ट्रिक बाईकला पसंती मिळतीये, मात्र इलेक्ट्रिक वाहने काही वेळेस धोकादायकही ठरत असल्याच्या अनेक घटना घडल्यात. मुंबई-गोवा महामार्गावर पेणमधील रामवाडी ब्रिजवर इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. केवळ दैव बलवत्तर म्हणून दुचाकीस्वार वेळीच सावध झाला. त्यानं दुचाकी सोडून पळ काढल्यानं संभाव्य धोका टळला आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुचाकीच्या यंत्रणेत बिघाड झाल्यानं वाहनानं पेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. इलेक्ट्रिक बाईक स्वस्त पडत असल्यानं अनेक नागरिक तिला जास्त पसंती देत असल्याचं चित्र दिसतं. यामुळे इलेक्ट्रिक बाईकची मागणीही वाढली आहे. मात्र अनेक वेळा इलेक्ट्रिक वाहन चालवताना त्रासदायकच ठरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातच आज मुंबई-गोवा महामार्गावर पेण नजीक रामवाडी ब्रिजवर इलेक्ट्रिक बाईकनं अचानक पेट घेतल्यानं वाहन चालकांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.